नमस्कार, मी धर्मपाल तंतरपाळे. सध्याच पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने SRAची योजना, ही स्कीम स्लम एरियामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वेच्या नुसार चालू आहे. पण आम्हाला या स्कीममध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार, आर्थिक भ्रष्टाचार होण्याची चिन्ह दिसत आहेत. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहे. या SRA स्कीममध्ये महाराष्ट्र शासनाचा, गव्हर्नमेंटचा सहभाग कमी आणि या ठिकाणी माजी नगरसेवक असतील, काही बिल्डर असतील, यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. SRAच्या नावाखाली गोरगरीब जनतेची फसवणूक होत आहे. पूर्णपणे या ठिकाणी जे रहिवासी आहे त्यांचा सर्वे न करता स्थानिक रहिवाशांचा सर्वे डावलून बाहेरचे लोक त्या SRA स्कीममध्ये बसवणे हा उद्योगधंदा नगरसेवकांचा चालू आहे, काही ठेकेदारांचा चालू आहे. गोरगरिबांची फसवणूक होत आहे, आर्थिक लूट होत आहे. SRA scheme पूर्णपणे निष्पापपणे या ठिकाणी राबावी आणि हे जे लोक आहेत, माजी नगरसेवक असतील, ठेकेदार असतील किंवा काही बिल्डर असतील, ह्या लोकांचा हस्तक्षेप गव्हर्नमेंटनं थांबावा. अन्यथा या ठिकाणी आम्ही सर्वच बहुजन समाजातील पक्ष रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. बऱ्याच ठिकाणी गोरगरिबांना अमानुष म्हणजे आमिष दाखवल्या जाते की तुम्हाला ह्या ठिकाणी पण घर मिळणार, दुसऱ्या ठिकाणी पण घर मिळणार. खोट्या नाट्या सह्या घेतल्या जातात, लोकांना विश्वासात घेतला जात नाही. गुंडागर्दी या ठिकाणी चालू आहे. लोकांना जबरदस्तीनं SRAच्या स्कीमच्या फॉर्मवर सहाय्य करण्यासाठी सांगतात. काही ठिकाणी 2-2, 3-3 हजार रुपये दिले जाते, काही ठिकाणी 4 लाख रुपये दिले जाते, काही 5-5 लाख रुपये दिले जाते. काही ठिकाणी राजकीय लोकांचा वापर केला जातो, काही काही ठिकाणी शासकीय यंत्रणेचा वापर केला जातो, पैशाचा आमिष दाखवला जातात आणि अशा प्रकारे प्रचंड प्रमाणामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये असतील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आमच्या या ठिकाणी MB camp हे खाजगी मालकाच्या जागेवर वसलेली वसाहत असताना, रेड झोन असताना या ठिकाणी लोकांना फसवणूक करून दुसऱ्या ठिकाणी स्कीम देण्याचं जे आश्वासन दिलं का तुमची जमीन या ठिकाणी पण राहणार, तुमचं घर इथं पण राहणार आणि दुसरं पण तुम्हाला घर मिळणार आहे. या लोकांचा जो आर्थिक फायदा या ठिकाणी चालू आहे तो आर्थिक फायदा महाराष्ट्र शासनाने कुठेतरी थांबावा, अन्यथा मुख्यमंत्र्याच्या निवासासमोर, मंत्रालयाच्या समोर आणि जो जो माणूस या पिंपरी चिंचवडमध्ये आपलं सरकारचा शासनाचा येईल त्याच्यासमोर निदर्शने केल्या जाईल असं या ठिकाणी सांगतो.
साधारण किती हजाराचा हा तुम्हाला, किती कोटीचा तुम्हाला भ्रष्टाचार वाटतो?
हा साधारणतः प्रत्येक SRAच्या स्कीममध्ये साधारणतः 10-12 कोटी रुपये तरी या लोकांना मिळतात.
आणि किती स्कीम चालू आहेत सध्या?
सध्या त्या ठिकाणी 7 ते 8 स्कीम चालू आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 7 ते 8 स्कीम चालू आहे आणि काही ठिकाणी सर्वे चालू आहे. मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार चालू आहे, कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे आणि याला खतपाणी या ठिकाणचे आमदार पण घालतात आणि पुढारी पण घालतात आणि सर्व नगरसेवक घालतात. प्रत्येक नगरसेवकाला वाटते की मी स्कीम केली पाहिजे, प्रत्येक बिल्डरला वाटते मी स्कीम केली पाहिजे. मग त्यांच्यावर आशीर्वाद कोणाचा आहे? मग त्यांच्यावर विद्यमान आमदारांचा आशीर्वाद असणार आहे, शासनाचा आशीर्वाद असणार आहे. आम्ही तर असं म्हणतो की मुख्यमंत्र्याचा पण याच्यामध्ये आशीर्वाद असणार आहे. कारण का हे जे लबाडगिरी चालू आहे हे थांबले पाहिजे ना. तुम्ही प्रामाणिकपणे लोकांचा सर्वे करा, प्रामाणिकपणे प्रत्येकाच्या घरी फिरा, त्यांना किती एका घरामध्ये किती कुटुंब आहे याचा तर विचार केला पाहिजे. एका ठिकाणी तुम्ही जर 290 स्क्वेअर फूटचं जर त्यांना घर देत असाल आणि त्या घरामध्ये जर 2-3 कुटुंब राहत असाल त्यांना घरं मिळाली पाहिजे आणि ते पण आहे ते जागेवर सर्वे करा. तुम्हाला जर तुमच्या फायद्यासाठी आनंदनगर सारखी झोपडपट्टी बघा, त्या ठिकाणी मॉल तयार करायचा आहे, त्यामुळे काही लोकांचा सर्वे करून त्यांना हटवायचं आहे. मग बाकीच्या लोकांचं काय? MB camp या ठिकाणी महत्वाची जागा आहे, तिथून त्या लोकांना हटवायचं, ते जागा त्या खाजगी मालकांना द्यायची, तिथलं काय? हा प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरणार आहोत.
नक्कीच, धन्यवाद.